नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर developers, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
भगूर बसस्थानकावर एसटीचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 76व्या वर्धापन दिन शनिवारी दिनांक 1 जून रोजी भगूर बसस्थानकावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी छोट्या पडद्यावरील अभिनेते संतोष जुवेकर यांच्या हस्ते लाल परीचे पुष्पहार अर्पण करून तसेच श्रीफळ वाढून पूजन करण्यात आलं. कार्यक्रमास परिवहन महामंडळाच्या पंचवटी डेपोच्या वरिष्ठ आगार व्यवस्थापक श्रीमती कल्याणी ढगे, नाशिक आगार 2चे व्यवस्थापक सौरभ रत्नपारखी, वाहतूक निरीक्षक मच्छिंद्र पवार, सहाय्यक वाहतूक निरीक्षक पूजा रावत, पोटाडी प्रोडक्शनचे कृष्णा मरकड आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. इगतपुरी आगाराचे आगार प्रमुख ज्ञानेश्वर आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यक्रमात भगूर बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक अंबादास आवारी, प्रभारी वाहतूक नियंत्रक HK Kholamkar, SR Bokad, चालक गोरख जाधव यांनी प्रवाशांचे स्वागत करून त्यांना पेढे वाटप केले. या प्रसंगी आगार व्यवस्थापक कल्याणी ढगे यांनी अभिनेता संतोष जुवेकर यांना लाल परीची प्रतिकृती भेट स्वरूपात दिली. प्रवाशांनीही ST महामंडळाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, KVR news 24 तास, भगूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.